शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपण पाहताय Krishival ॲग्रो हा आमचा यूट्यूब चॅनल. आज आपण माहिती घेणार आहेत काकडीची लागण व तिचे व्यवस्थापन. बेसल डोसपासून ते सुरुवातीच्या पंधरा दिवसांचे नियोजन आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सुरुवात करूयात आपण बेसल डोसपासून. तर बेसल डोसमध्ये अठरा सेहेचाळीस झिरो पन्नास किलो प्रति एकर, चोवीस चोवीस झिरो पन्नास किलो प्रति एकर, नऊ चोवीस चोवीस पन्नास किलो प्रति एकर, सोबत यारामिला कॉम्प्लेक्स पंचवीस किलो प्रति एकर, मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो प्रति एकर याप्रमाणे बेसल डोस बेडवरती हंतरून घ्यायचा आहे व दाताळ्याने बेड हलवून ड्रिपची लॅटरल टाकून मल्चिंग पेपर टाकून द्यायचा आहे. त्यानंतर आपण तो विचार करतो रोपांचा. तो रोपे लावताना रोपे ही साधारणतः पंधरा दिवसाची असावीत. मग लागण झाल्यानंतर रोपे व्यवस्थित दाबून घ्यायचे आपल्याला. तर रोपांचं स्पेसिंग किती ठेवावं, तर उन्हाळ्यात लागण करताना आपल्याला हे स्पेसिंग म्हणजे अंतर दीड ते दोन फूट ठेवायचे. आणि हीच काकडी जेव्हा आपण हिवाळ्यात लागण करतोय तेव्हा अंतर सव्वा फूट ते दीड फूट ठेवायचं आहे, कारण की थंडीमध्ये फुटवा आपल्याला कमी प्रमाणात मिळतो. त्यानंतर दोन बेडमधलं अंतर साधारणतः ते साडेचार ते सहा फूट एवढं आपल्याला ठेवायचं आहे. नंतर आपण पाहूयात की पहिली आवणी लागण केल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला ही आवणी करायची. याच्यामध्ये आपण एक बेसिक बुरशीनाशक, कीटकनाशक आणि टॉनिकचा वापर करणार आहे. बुरशीनाशकामध्ये बावीस टीन किंवा साफ पावडर दोन ग्रॅम प्रति लिटर आपल्याला घ्यायचे. सोबतच थायमिथॉक्झाम झिरो पॉईंट पन्नास मिली प्रति लिटर, जसं की मार्केटमध्ये स्लेअर प्रो, सिजेंटाचं क्रुझर, I L L कंपनीचं भीमा प्लस उपलब्ध आहे. उपलब्ध होईल ते आपण घेऊ शकता. सोबतीलाच ह्युमिक ॲसिड हे जर पावडर बेसमधलं असेल तर दोन ग्रॅम प्रति लिटर आणि लिक्विडमध्ये असेल तर दोन मिली प्रति लिटर या प्रमाणात आपल्याला पहिली आवणी करून घ्यायची आहे. त्यानंतर लागण झाल्याच्या सहाव्या दिवशी आपल्याला दुसरी आवणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण एन पी केचा वापर करणार आहेत, जसं की वीस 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 पाच ग्रॅम प्रति लिटर किंवा एकोणीस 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 पाच ग्रॅम प्रति लिटर, सोबत बायोक्झॅम ड्रिप दोन मिली प्रति लिटरनं आपण घेणार आहेत, जे की वाढीसाठी उत्तम चालतं. सीवीड बेस हा प्रोडक्ट आहे. सोबतीलाच I B A म्हणजेच इंडॉल ब्युटिक ॲसिड हा रूट प्रमोटिंग हार्मोन आपण वापरणार आहे, ते चार ग्रॅम प्रति एकर या दरानं. दुसरी आवणी झाल्यानंतर साधारणतः लागण केल्याच्या नवव्या दिवशी आपण घेतो तिसरी आवणी, ज्याच्यामध्ये आपण फॉस्फरसयुक्त खतांचा आपण वापर करणार आहेत, जसं की चौदा पासष्ट झिरो, बारा एकसष्ट झिरो किंवा चौदा अठ्ठेचाळीस झिरो सहा ग्रॅम प्रति लिटर. सोबतच इसाबियन जे की ॲमिनो ॲसिड बेस प्रोडक्ट आहे, दोन मिली प्रति लिटर आपण घेणार आहोत. त्याच्या जोडीला एफ एम सी कंपनीचं पिक्सल जे की ऑर्गॅनिक ॲसिड बेस प्रोडक्ट आहे, जो की मुळ्यांची वाढ, रूट डेव्हलपमेंट सोबतच न्यूट्रिशनचा अपटेक, खतांच्या अपटेक याच्यावरती ते चांगलं प्रोडक्ट काम करत आहे.
फॉस्फरस बेस खतांमध्ये मार्केटला उपलब्ध होणाऱ्या खतांनुसार आपण खतं घेऊ शकतात बदलून याच्यामध्ये. ठीक आहे, आता आपण बघूयात पहिली फवारणी. त्याच्यामध्ये आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक हे घ्यायचं आहे. ते बायो तीनशे तीन एक मिली प्रति लिटर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी, सोबतीला साफ हे बुरशीनाशक करपा किंवा बुरशीजन्य रोग थांबवण्यासाठी, सोबतीला वाढीसाठी बायोक्झाईम दोन मिली प्रति लिटर या प्रमाणात आपल्याला पहिल्या फवारणीत घ्यायचं आहे. या फवारणीनंतर दुसरी फवारणी पाच दिवसानंतर आपल्याला करायची आहे. त्याच्यामध्ये टॉनिक बेसमध्ये फिराडॉन जे की बिऑलचिम इटली या कंपनीचं येतं, सोबतीला ते नसेल मार्केटला उपलब्ध तर मेगाफॉल वेलोग्रो कंपनीचं दोन मिली प्रति लिटर किंवा कॉन्टिस दोन मिली प्रति लिटर सिंजेंटा कंपनीचं, पैकी कोणतंही एक प्रोडक्ट. सोबतीला बुरशीनाशक कॉन्टाफ टाटाचं दोन मिली प्रति लिटरनं व टाटा माणिक झिरो पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात आपल्याला वापरायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात काकडी या पिकावरती येणाऱ्या किडी व रोग यांचा प्रादुर्भाव व त्यांचं नियंत्रण. धन्यवाद.